नमस्कार आपले सरकारी या चॅनल पुन्हा पुन्हा आपलं स्वागत आहे पाहूया बातमी महत्वाची लाईक आणि सबस्क्राईब अंगणवाडी एका व मदतनेस या महिला व बालकांच्या संगोपनासाठी उपोषणासाठी आणि सर्वांगीण विकासासाठी महत्वाची सेवा बजाव अंगणवाडी सेविका या खऱ्या अर्थाने फील्ड वर काम करत असतात त्यांची मेहनतीची दखल वेळोवेळी सरकारकडून घेतली गेली आहे सरकारच्या अन्य विभागातील कर्मचाऱ्यांना बोनस दिला जातो दोन हजार अकरा ते दोन हजार तेवीस या काळात निवृत्त झालेल्या अंगणवाडी कार्यकर्त्यांना सहाय्यक ग्रॅज्युएटीची रक्कम द्यावी अशी मागणी अंगणवाडी कर्मचारी संघ बेळगाव तालुक्यातील शाखेने केली आहे जाऊन मुख्यमंत्री सिद्धम रमया यांच्या नावे बालकन्या योजना अधिकाऱ्यांना निवेदन दिले एकोणीसशे मध्ये स्थापन झालेल्या संग्राम शिशु विकास योजना मोठा विस्तार झाला असून आज या योजने पन्नास लाख लाभार्थी आहेत योजनेत अनेक महिलांनी अंगणवाडी कार्यकर्ता व सहाय्यक म्हणून एकशे पन्नास रुपये इतक्या अल्प मोबदल सेवा बजावली आहे या कर्मचाऱ्यांना कर... एकोणीसशे बहात्तर लागू होतो असा आदेश वजा की निकाल सर्वोच्च न्यायालयाने पंचवीस एप्रिल दोन मध्ये दिला न्यायालयाच्या आदेशानुसार कर्नाटक सरकारने अंगणवाडी कार्यकर्ता व सहाय्यक ग्रॅज्युएटीशी रक्कम द्यावी अशी मागणी घेऊन जानेवारी दोन मध्ये प्रतिदीर्घ आंदोलन करणारे आले त्याची दखल घेत महिला बालकल्याण खात्याने एप्रिल दोन हजार तेवीस पासून ग्रॅज्युएटी लागू केली आहे याचा लाभ दोन हजार अकरा दोन हजार तेवीस या काळात निवृत्त झालेले मंत्र्याच्या अध्यक्षतेखाली अधिकाऱ्यांची बैठक घेऊन सुमारे अठरा कोटीचे अनुदान मंजूर करून ते वित्त खात्याकडे वर्ग करण्यात आले आहे मात्र वित्त खात्याकडून हे अनुदान वितरण करण्यात येत नसल्याची तक्रार निवेदनातून करण्यात आली आहे अंगणवाडी सेविकांनी मदतीसाठी हा मोठा दिलासा मिळणार आहे धन्यवाद असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या